साई संस्थानच्या मुख्य कार्यकारी अधिकारी पदावर श्री तुकाराम हुलवळे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. हुलवळे हे अकोले तालुक्याचे रहिवाशी आणि भूमिपुत्र आहेत. साई संस्थानच्या मुख्य कार्यकारी अधिकारी पदाचा कार्यभार संस्थानचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्री तुकाराम हुलवळे यांच्याकडे सोपवण्यात आलाय. साई संस्थानचे मावळते CEO P Shivashankar यांच्याकडून श्री तुकाराम हुलवळे यांनी बुधवार दिनांक 20 डिसेंबर 2023 रोजी सायंकाळी हा पदभार स्वीकारला. हुलवळे यांनी साई संस्थांमध्ये आपल्या कामांचा ठसा चांगलाच उमटवल्यामुळे राज्याच्या विधी आणि न्याय विभागानं त्यांची साई संस्थानच्या मुख्य कार्यकारी अधिकारी CEO पदावर नियुक्ती केली आहे. श्री तुकाराम हुलवळे हे अहमदनगर जिल्ह्याचे भूमिपुत्र असून अकोले तालुक्यातील पिंपळदरी या गावचे रहिवासी आहेत. अतिशय हुशार, शांत, संयमी आणि कार्यतत्पर असे अधिकारी आहेत. त्यांचा जन्म अत्यंत गरीब आणि शेतकरी कुटुंबात झाला. आर्थिक परिस्थितीवर मात करून त्यांनी उच्च शिक्षण घेतलं. त्यांनी MSc कृषी ही पदवी महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथे संपादन केली असून महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत MPSC घवघवीत यश मिळवून त्यांनी साक्री, रावेर, चोपडा, धुळे, जालना, अंमळनेर इत्यादी ठिकाणी अनुक्रमे तहसीलदार, प्रांत अधिकारी, निवासी उपजिल्हाधिकारी, पुरवठा अधिकारी, निवडणूक निर्णय अधिकारी 30 पदे यशस्वीपणे भूषवली आहेत. आणि आता त्यांच्याकडे साई संस्थांच्या मुख्य कार्यकारी अधिकारी पदाचा कार्यभार सोपवण्यात आलाय. त्याबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे आणि त्यांच्या कामाचे सगळीकडे कौतुक होत आहे. त्यांच्या यशस्वी वाटचालीस Aawaj Sahyadricha परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा.